नमस्कार, मी सुभाष आव्हाड, राहणार दातली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. या कांद्याच्या प्लॉटमध्ये फायटोजेल वापरलेलं होतं मी 15 दिवसापूर्वी, पण मला काळुकी आलेली होती. परत धुई बादडाच्या वातावरणामुळे परत पिवळपणा पडला होता कांद्याला. मी Phyto Boost म्हणून हे औषध वापरल्याच्या नंतर मला तिसऱ्या दिवशी परत कांद्याला चकाकी, काळुकी आणि जे जोम पाहिजे नव्हता तो एकदम मस्त भेटला मला. तिसऱ्याच दिवशी रिपोर्ट भेटले. आणि पावसामुळे ह्या कांद्याला पिवळपणा अति आलेला होता, पण Phyto Boost वापरल्यामुळे ना या कांद्याची काळुकी न हिरवेपणा जो पाहिजे होता ना तो मला तिसऱ्या दिवशी अतिउत्तम आणि व्यवस्थित मला भेटला. आणि याच्यापूर्वी मी बरेच औषध वापरले होते, पण पिवळपणा हा कांद्याचा जात नव्हता. पण Phyto Boost वापरल्यामुळे का कांद्याचा जो हिरवापणा आहे ना अति भारी एकदम असा रिपोर्ट वाटतोय. काळाभोर असा प्लॉट दिसतो बघितल्याच्या नंतर आहे ना एकदम मस्त वाटतोय, छान. मी शेतकरी मित्रांना हेच सांगन का तुम्ही Phyto Boost जरूर वापरा. तुम्हाला कांद्याचा पिवळपणा जर घालवायचा असेल तर Phyto Boost वापरा आणि तिसऱ्या दिवशी रिपोर्ट बघा काळुकी किती वाढते.